नमस्कार मित्रांनो तुमचं माझ्या युट्यूब चॅनेल मध्ये सर स्वागत आहे व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर व्हिडिओला सुरुवात करूया व्हिडिओचं टायटल पाहू शकता सप्टेंबर महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ठरणार खास नवरात्र उत्सवाच्या आधी ही प्रलंबित मागणी होणार पूर्ण काय आहे पाहू आपण सविस्तर तुम्ही सरकारी कर्मचारी म्हणून शासकीय सेवा बजावत आहात का मग तुमच्यासाठी आजची बातमी खास ठरणार आहे केंद्रीय सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठे अपडेट समोर आले आहे सप्टेंबर महिना सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लाभाचा ठरणार आहे पुढील महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांची एक मोठी मागणी पूर्ण होणार आहे अखेर तर पुढील महिन्यात सर्वसामान्यांच्या जीवनाशी संबंधित अनेक नियम बदलणार आहेत गॅस सिलेंडरच्या किमती चेंज होणार आहेत महिन्याच्या पहिल्या दिवशी तेल कंपन्या एल पी जी सिलेंडरचे दर जाहीर करत असतात यानुसार एक सप्टेबरला घरगुती आणि व्यावसायिक गॅस सिलेंडरचे नवीन दर जाहीर होणार आहेत यासोबतच पुढील महिन्यात चांदीच्या किमती वाढण्याची शक्यता आहे चा आता चांदीलाही हॉलमार्क आणि अनिवार्य राहणार आहे तसे कपात होण्याची शक्यता आहे सरकारी सप्टेंबर मध्ये मोठा निर्णय घेतला जाऊ शकतो मिळालेल्या माहितीनुसार सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता पुढील महिन्यात सुधारित होणार आहे मार्च महिन्यात सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता बावन्न टक्क्यावरून पंचावन्न टक्के करण्यात आला होता ही वाढ जानेवारी महिन्यापासून लागू करण्यात आली होती आता सप्टेंबर मध्ये महागाई भत्ता पंचावन्न टक्क्यावरून अठ्ठावन्न होणार असा अंदाज आहे दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांना दुसऱ्या सहा माई महागाई भत्ता वाढीचा लाभ नवरात्र उत्सवाच्या काळात दिला जातो यंदा नवरात्र उत्सव बावीस सप्टेंबर पासून सुरू होणार आहे दरम्यान हा उत्सव सुरू होण्याआधीच केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई भत्ता वाढीची भेट मिळू शकते यावेळी महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढेल असा अंदाज आहे विशेष म्हणजे ही वाढ जुलै दोन पासून लागू होणार आहे दरवर्षी सरकार नवरात्र उत्सवाच्या काळात केंद्रीय सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना महागाई आहे गेल्या वर्षी सरकारने नवरात्र उत्सव झाल्यानंतर एक आठवड्याने महागाई भत्ता वाढीची भेट दिली होती पण यावर्षी नवरात्र उत्सवाच्या काळात केंद्रातील मोदी सरकार मोठा निर्णय घेऊ शकते नवरात्र उत्सवात महागाई भत्ता तीन टक्क्यांनी वाढला जाऊ शकतो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा आणि सब्सक्राइब करा भेटूया पुढील व्हिडिओ धन्यवाद